राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर आता खाते वाटपावरही अंतिम शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. त्यामध्ये गृह, महसूल, सार्वजनिक बांधकाम खातं हे भाजप आपल्याकडेच ठेवणार आहे, तर अर्थ खातं हे अजित पवारांकडे जाणार आहे. गेल्या वेळी शिवसेनेकडे असलेलं नगरविकास खातं यंदाही त्याच पक्षाकडे राहणार असून स्वतः एकनाथ शिंदे हे त्या खात्याचे मंत्री असतील अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या मंत्रिमंडळात होती ती महत्त्वाची खाती त्या त्या पक्षाकडेच राहणार आहेत, तर शिंदेंना हवं असलेलं गृह खातं हे भाजप स्वतःकडे ठेवणार आहे. देवेंद्र फडणवीस हे गृह खातं आपल्याकडेच ठेवणार असल्याची माहिती आहे, तर नगरविकास खातं हे शिंदेंच्या शिवसेनेकडे जाणार आहे. शिवसेनेकडे असलेलं उत्पादन शुल्क खातं हे राष्ट्रवादीला जाणार असल्याची माहिती आहे, तर भाजपच्या वाट्याचं गृहनिर्माण खातं हे शिवसेनेला देण्यात येणार आहे. राष्ट्रवादीकडे अर्थ खातं जाणार असून ते अजितदादा स्वतःकडे ठेवणार आहेत. तर प्रमुख खात्यांपैकी भाजप गृह, महसूल, सार्वजनिक बांधकाम, पर्यटन, ऊर्जा खातं, तर शिवसेना नगरविकास खातं, गृहनिर्माण खातं हे शिंदे गटाकडे राहतील, तर राष्ट्रवादी गटाकडे अर्थ, महिला आणि बालविकास, उत्पादन शुल्क ही खाती अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळतील. Bureau report, Maharashtra news twenty four.